अरे एका कुलम्यानाऱ्या गाया पाळाली रे खाती वाळवान, खाती वाळवान, अरे खाती वाळवान, कुलम्यान गाय टाकली बांधून, ती गाया नेली बाजारात, वपली साडेतीन आण्याला, वपली साडेतीन आण्याला. आलं बघ घरी दूध घालून या. कुठे गेली? कुणी का फरार झाली? येईल तवा येईल, आता बाजाव तरी बस. राहू दे आता किटली गडी. बरं आहे का आता? ड्युटी जायचंय, कुठे जाऊन बसली का? ड्युटी बुडायची आशा. अरे बाईला पण असं गम पस्तावणं नाही. तिकडे का मा बापाची ड्युटी का काय का कंपनी?
हे आले वाटतं का हो? आले का तुम्ही दूध घालून?
आलो ना.
लय लवकर आले आज.
हा लवकर, मग आता ड्युटी लवकर आहे ना आज.
हा हा मग अं, आता जायचं का तुम्हाला कंपनीत?
जायचंय पण डबा बिबा झालाय.
डबा झालाय बर का, पण अं, तुम्हाला एक सांगायचं होतं.
हा
ते मला घरामध्ये अं, ते हिच्याकडे गेले होते मी, त्या सखूबाईक.
हा आपल्या खालचेली.
तिच्या घर, हा खालच्या आळीची सखूबाई.
हा काय झालं?
अहो लय मस्त फ्रीज आहे तिच्याक.
फ्रीज?
हा
मग काय तू काय म्हणत?
मला घ्यायचंय आपल्या घरामध्ये ठेवायला.
अरे घर आईला सोयीच नाही, तू कुठं फ्रीज घेती?
राहू द्या ना घर, घरही करू आपण हळूहळू, आधी फ्रीज घेऊ आपण बर का. आणि ना अं, त्याच्यामध्ये ना लय भारी भाजीपाला राहतो. म्हणजे हा सुकत नाही, महिना महिना भाजीपाला राहतोय.
भाजीपाला फ्रीज मध्ये?
हा
मला वाटतं कपडे बूट ठेवू ना मग त्याच्यात आपण.
अरे ते का कपड्यांसाठी राहते का?
मग
कपड्यांसाठी कपाट राहतय, त्याच्यात भाजीपाला ठेवी त्या, फळं फुळं ठेवी त्या, सफरचंद, केळ, चिकू, पेरू.
हा एवढ्या काय खर्चात नको पाडू मला.
हा
ते बरं आहे आपलं, आपलं टोपलंच बरं आहे.
त्या टोपल्यात ते भाजीपाला ठेवू ठेवून कटाळा आलाय मला.
काय नाही, वरून त्याच्यावर थोडस रुमाल बिमाल टाकला का झाकून ठेवायचं.
ऐका ना बर का, तुम्हाला सांगते, पाणी असंच गार गार होतंय त्याच्यात.
हा
त्या सखूबाईने मला पाणी दिलं प्यायला, पाणी पिलं बाई मी असं गार गार पाणी.
हम्म
मग सखूबाईला म्हणले काय वय केवढ्याच घेतलं?
हम्म
म्हण हे ना चाळीस हजाराचे. म्हणले मी सांगते आता घ्यायला.
चाळीस हजार?
हा घ्या ना, पण
अरे इकडे चार रुपये नाही खिशात.
देऊ ना आपण थोडे थोडे करून. हा
नाही रे, नाही जमायचं, नको एवढा खर्च माझ्यानं होणार आहे.
नको.
या बाय ते काय होतं माहितीये का, घर घर झालं लहान माणसं झाले कुदाल.
हा
तू काच्या कोणच्या भानगडीत पडू नको. एका मला खाली आठ हजार रुपये पगार, त्याच्यात निम्मा पेक का.
तुम्ही माई कोणतीच हाऊस नाही करती बाई.
आता कवर हाऊस करती.
हा काय कवर हाऊस करती. हा फ्रीज घे म्हणलं नाही, कपाट घे म्हणलं नाही, त्या चवाच्या घरात ठेवलंय मला किती दिवसाचं, वर्ष ना वर्ष.
अरे पण कुठं त्या सखूबाईचं आणि बकूबाईचं ऐकती?
हा
हं?
मग तुम्ही नाहीच घेऊन देणार का?
नाही नाही पळ त्या बायांचं ऐकून तू लगेच लगेच तू उद्या म्हणली एखादं गोड घेत ते गोड घेऊ काय?
हा गोड काला मला काय त्याच्यावर बसायचं का त्या गोड्या? गोड नको मला, फ्रीज घेऊन द्या.
नाही नाही माग पैसे नाही.
ऐका ना, सरबत केला का सरबत त्याच्यात ठेवायचा तुम्हाला मस्त. तुम्ही आले कंपनीतून मस्त त्याच्यात सरबत आहे ना थंड थंड तुम्हाला आणून देईल मी लगेच, त्याच्यात बर्फ टाकील. मग तुम्ही पहा, तुम्ही म्हणशाल आयला खरंच बायको.
मी बाहेर पिल हॉटेल काय खुडले का
म्हणजे तुम्ही हाटीलाच स्पेशल आणि मी काय रोज हाटीलाच जाऊ का मग?
तुला? इड लय ना लिंब आहे घरात, लगेच बनवायचं आणि एक गलास प्यायचं.
रसना रसना ठेवीत आहे त्याच्यात, ऊसाचा रस काय काय ठेवीत आहे त्याच्यात. हं? त्या सखूबाईचं अख्खं फ्रीज भरेल होतं मी पाहिलं.
हा का?
हा
लगेच काय गाय नको करू, जेव्हा मा पगार वाढेल तेव्हा घेऊ.
हा हा.
एक तर तोय चोचले पुरवता पुरवता माझा जीव चाललाय.
काय सोसले पुरावले?
काय म्हणजे तुला प्यारीन लावली घे, पुन्हा ती लाली घे, पावडरचा डबा घे, तुला ब्युटी पार्लरला जायचं असलं तवा पैसे दे. मी का पैसे मा का झाले का काय एखाद?
अहो काय खोटं बोला त्या, मी कवा जाते ब्युटी पार्लरला? हा कधी जाते का तरी मी?
त्या खालच्या बायांसंग नव्हती गेली त्या दिवशी.
हा एकदाच गेले होते फक्त.
आई एकदा गेली.
हा
नाही नाही एवढं नाही जमणार. इडा आता दूध घालून आलोय तर यम लागले मला, तिकडे ड्युटीवर जायचे.
हा हा हा
दे मा दाबा दे.
म्हणजे नाही घेणार का तुम्ही फ्रीज मग?
नाही नाही मा डोक्यातच नको आणू ते फ्रीज आणि ब्रिज.
हा काय मी नाही देत डबा, मग जाऊ द्या मरू द्या.
अरे डबा तर द्या नाही, तिकडे जाऊन का उपाशी मारू का मग?
हा डबा दे ना. हा रोज स्वयंपाक पाणी करते, सगळं काम करीते, मी जे म्हणले ते काहीच घेते नाही तुम्ही.
पाहू नंतर मा पगार वाढले हो, चल
जावा तिकडं, नाही देणार मी.
वाढेल अजून दोन चार महिन्यानं तवा घेऊ.
मग आता चालले का तुम्ही?
हा द्या ना डबा मग, आण लवकर.
धरा, काय बोंबलत राहते नुसतं. आणि येऊ नको घरी, तिकडच राय.
अरे तुझ्या नको करून नीट बोल.
हा काय नीट बोल, डबा टाकील तो या.
डबा टाकेल तो या, बोलू नको.
काय गरज नाही घरी यायची, तिकडच जा. हा तुम्हाला कुठं थांबू म्हणजे थांबा जिकडं थांबा तिकडं जा.
तिकडे कुठं थांबू? लोक खायला येतील का?
हा काय एक वस्तू घरात सुईची आणि ना.
आणू ना, थांब ना, दमता धर.
हा काय आणू कवर दमदारू, जावा तिकडं मारा.
आम्ही चाबी कुठून आणायचं?
यार स्वांग भेटले चव्हाण दावाच माल.
स्वांग तुम्ही स्वांग आहे, मी नाही स्वांग.
गबास कटकट नको लावू, देवटीव जायचंय.
या बाय मी मा म्हाताऱ्याकडे निघून जाईल सांग द्या.
आईला तू इथं नुसती आडू पळत झाली काय रे?
हा
उठ चाल उठ चाल म्हातार, उठ चाल म्हातार, असं म्हातार तुला काय सोन्यात मारावलं काय तो म्हातार?
हा मग सोन्यातच होते मी तुमच्या घरी एवढी अशा कसपटात राहायची पाळी आली मला. हा फ्रीज सुद्धा भेटाना मला.
मग
बाया गार गार पाणी पिते आणि मी कोमट पाणी पिते.
मग तो बापानं पाहायचं ना तस.
हा पाच तो तुमचा स्वभाव पाहिला ना, लय गोड पोर आहे म्हणा, कंपनीत जाते त्याला चव आली मोठी चव्हाणा धावाचं ते.
हा हा
हा
नीट बोलवार का लांब जायचं राहत. इड मला सायकल घ्यावा ना, इडून तिडून पाय पाय जातो.
मग सायकल घ्यायची ना, मी कुठून नाही म्हणते.
याला हात कर त्याला हात कर, कसा जातो माझ जीवाला माहिती.
हा जाता तर काय उपकार नाही करती माव जा.
काय कटकट लायतीन काय बोलतीन.
हम्म कटकट लावी त्या तुम्हीच रोज.
निघ घरात निघ, डळी इडून.
हा मी जाईल निघून कुठं, मरू दे तिकडं.
ए कुठं जाती?
मला रावा या घरात, चवाच्या घरात.
मी आलो तीन चार वाजतो, ड्युटीवरून येतो.
हा काय बाई नवरा पाहून दिला आई बापानी, फिरी सुद्धा घे ना, घेतला असता हप्त्यावर तर काय याच बिघडलं असतं काय माहित बाई. हा काम करू करू पार वनवास आला मला आयुष्यभर. हा नको नको जा.
काय चाललंय बकुळाबाई?
काय नाही बाई, या काय काम धंदे चालले, काय चालायचंय
काय करते?
काय नाही, का झाडून काढते.
नवरा कुठे गेलता?
गेला कंपनीत.
कंपनी ते लय झटके झटके मारते तुम्ही काय आज?
हा हा झटके भांडण करून गेलाय महासंघ.
हा काय
हा काय सांगू बाबराव तुम्हाला, चांगलं नाही केलं आई बापानी, मला लय वाईट केलं.
हा
या बाई असं पाहून दिलं चव्हाणा नावाचं, त्याला म्हणले फ्रीज घे पाण्याला, ते माशी भांडण करून गेलं निघून.
ते असं ते- ते- त्याचंही नाव एक तर पैसे कमायचे जीवावर येते, तिकडे ती मजा आजा करीत असेल.
हा बाबराव तुम्ही काय काम काढलं मग?
तुमचं काय चालतं तर मला ना दोन बाया कमी होत्या कामाला.
हा हा काला कामाला. हा
हम्म. तर म्हणलं मग बकुळाबाई असेल घरी तर म्हणलं बघू विचारून येते का मग?
यायला ना बाय, यायला मी आले असते बर का, पण तुम्हाला सांगते मी आता हे रिकामे धंदे ना सोडूनच दिले आता.
हा
हे जायच्या त्याच्या खुरपायला हे सगळं सोडून दिलंय मी आता. मी त्याला सांगते मला घरात चांगल्या चांगल्या वस्तू आणून दे, नाही तर मी चाले मा आई बापा. मी कामाला गेले का ते पडकते घरात.
अहो आता असं राहते तुम्हाला सांगू का, आता तो एकटा कोणाला सात आठ हजार महिना कमी झाला बरोबर.
हा हा
मग तुम्ही घरी बसून काय करते? यायचं तुम्ही हातभार लावायचा, तुमचं चार रुपये हप्त्याला पेमेंट झालं हजार दोन हजार, तर ते काय आणखीन वस्तू घ्यायला काम येतील तुम्हाला.
हा हा येतील पण मरू द्या. मी किती दिवस कष्ट करू, फार जाम झाले कष्ट करून करून माहितीये का.
नाही तुमची तब्येत नाही नाही खरं तुमची तब्येत आहे ना वहिनी, मला पाहा ना तुमच्या शरीरात
या अशी होते मा आई बापा होते तेव्हा अशी झाले आता फार. हा हा आ उभं राहिले तर पटक्यान चक्कर पडल्यासारखं होते मला माहितीये का.
चक्कर येतच.
हा मग आणि ते उन्हामध्ये झटका लागला मला, पडले मग काय करू.
बरं या एक दोन दिवस या, मग थोडं आहे फक्त, लय नाही थोडं काय माल लय नाही.
या मग दोन एक दिवस या.
येईल पण रोज काय द्याशाल?
आता जो जगात चालू तो देईल का आता तुम्हाला काय काही?
ऐका ना बाबराव, थोडासा वाढून द्या ना मला रोज.
हा आता कसं आहे बा, दुसऱ्या बाय आहे, तुम्ही बाया बाया काय करशाल बोलता बोलता बाई मला बाबराव पा.
अहो तुम्ही थोडा रोज वाढून दिला तर मी घरात मस्त वस्तू गेली, घर मा पाहिलं ना, घर बांधील दुसरं.
बरं एक करा ना मग, तुम्ही असं करा ना, तुम्ही तिकडे बाहेर काही म्हणू नका, बोलू नका.
हा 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 मला देशाल का एकटीला रोज वाढून?
हा तुम्ही शांत बसा हो. तुम्हाला आहे ना, तुम्हाला आहे ना पन्नास रुपये वाढून देतो की
हा किती देशाल किती देशाल? हा शंभर वाढवा ना बाबूराव, दोनशे रुपये रोज आहे ना, मला तीनशे देऊन टाका.
डायरेक्ट. हा बरं तुला तीनशे, पण बायाला म्हणू नको.
मी काला कोणाला म्हणते, मी काला म्हणाल कोणाला?
आणि ये आठ दिवस डायरेक्ट, आठ दिवस कामाले, आठ त्रिक चोवीसशे रुपये होतील दवाले.
हा चालेल चालेल, हा चालेल चालेल, येईल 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 मग.
हा म्हणजे कसं आहे बघ, तो सत्तावाई फ्रीज होऊन जाईल.
हा हा काहीच माय हा हा मग हा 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 टाकशाल का मग?
ते काच घेतो तो नवर, आणि काही कमी मिळेल पडले ना तर मी टाकेल वाटलंच तर काही कामाचे पैसे होतील मा बरोबर. आणि तुम्हाला फ्रीज घ्यायचंच आहे ना, त्यात मी काही टाकील तुमच्यासाठी काही पण, तुम्हाला काय करायचंय बघ.
बरं होईल बाबर.
हा हा देईल तुम्हाला, घाबरू नका.
हा चालेल चालेल, हम्म चालेल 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 चालेल.
मी तुमच्या नवऱ्याच्या भरोशा नका राहू, मी आहे ना. हा ते काही घेईल मला नाही गॅरंटी, पण
नाही हो, किती दिवसाचं म्हणते टीव्ही घ्या, फ्रीज घ्या, मिक्सर घ्या, काहीच घेत नाही.
काळजी नाही करू पाहिजे तुम्ही ना.
आणि वरून म्हणतो माय कपडे ठेवशील का फ्रीज मध्ये? आता कपडे कुठं फ्रीज मध्ये ठेवायचे? हा पाहिलं ना आता.
किती सटकल डोक्यात सांगा, कसं पाहिलं तुमच्या आई बापाने?
काय हा त्याला मी सांभाळू जाणं, ते कसं सांभाळायचे मामा.
यायचे लय येड जनावर दिसतंय.
हा मग तेच ना, त्याच्या त्याच्यापेक्षा तुमच्यासारखं पाहून दिलं असतं ते चाललं असतं.
आता काय सांगा, आता आपले योग योग नाही आले ते,
हा हा तुमची एवढी जागा जमीन इष्टात मग.
तर काय सांगा. बरं मी काय, तुम्ही कामाला या.
हा हा चालेल चालेल
हा काही घाबरू नका, मी आहे. काही लागलं बागलं मला सांगा, चला फोन करी चला जरा लाजू नका आता इकडं पुढं, त्याच्या भरोसा नका राहू.
चालेल चालेल चालेल. नाही नाही आता काशी लाजते मी. नाही नाही चालेल चालेल.
हा जावं लागेल तेव्हा मी आहे.
हा तुम्हाला तुम्हाला गपचीप फोन करील मी.
हा येऊ का? हा
हा मा नंबर घेते का? हा हा घ्या घ्या.
घ्या ना.
हो
या बाबा,
एक दोन तीन चार पाच हा सहा सात आठ नऊ दहा.
हळूहळू. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा.
हा सोपा नंबर आहे मा.
बस बस काय मग एक सोपं मी याचा कॉल करीतो संध्याकाळी.
हा माझा. हा हा कॉल करा.
काय
संध्याकाळची ना करू, ते बाबा राहत ना ते पडेल.
पेल राहते ना.
गपचिप करा गपचिप.
बरं दुपारी काय गपची आता किती वाजता करू असं ना.
या बाय, जरी का आलाय बी ना एखाद दिवशी रात्रीचे सांगल बाबरावचा फोन होता कामाला बाय येईल का ते विचारायसाठी आला.
हा चालेल चालेल.
हा खोटं सांगेल मी. हा का बरं का ध्यानात ठेवा.
हा पण हा आणि तसं काय घाबरू नका त्याला, एवढं काय माहित तुम्ही, मी आहे ना.
नाही त्याला काची बेते मी. चालेल चालेल चालेल.
हा चल येऊ बा.
हा या मग या.
मी असंच मावले मला ना रानात जायचं आता.
हा हा इकडूनच जा गपचिप निघून.
हा हा जाऊ मग.
हा हा जा मग.
तिला कोण गेला बाबूराव होता काय?
हा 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 तोच होता ते काय काल आलता माझ्या घरी पण. हम्म? काय हम्म.
अहो, तुम्ही कसे काय आले परत?
परत आले म्हणजे मा नेमका मोबाईल विसरला घरी.
कंपनीत गेले काय काय ना आता मोबाईल विसरला काय?
हा ना, पाय बर कुठे.
हा हा
आणि मी काय म्हणतो, अ, तू बाबूराव काल आलता इथं?
कुठे?
अरे काय बोलू राहिली तू म्हणते कुठं?
हा आला होता तो.
मा डोळ्यानं पाहिला मी म्हण.
अहो ऐका, आलता तो, ते कांदे निंदाय सांगाय आला होता.
हा हा कांदे कोणाला तुला?
हा हा
मग त्याच्या तिथं जायचं कांदे निंदा असं
जायलाच लागला आता. तुम्ही माही काय हाऊस करती नाही, मला थोडे थोडे पैसे कम कमवायला लागतील ना आता.
का बर?
मग मला वस्तू घ्यायच्या घरामध्ये भारी भारी.
मी काय म्हणतो, तो सात दुनियाचा नालायक माणूस आणि त्याच्या त्याच्या तिथं कामाला जाऊ राहिली का तू?
हा नाही हो, बाबराव चांगला माणूस आहे.
कोण म्हणलं तुला त्याला माणूस की असं?
मग किती माणूस की त्याला. मग मग
तो लोकांच्या तोंडचं ऐकेले कधी?
अहो त्याचा
तो आहे का सोयीचा?
एवढं नाव आहे त्याचं, कोणी हात नाही धरू शकत त्याचा.
हा नाव आहे तू सांगती.
मग
त्या दिवशी बाया बाया चर्चा चालू होती म्हणे याच्या दारात याच्या वावरात यायचं नाही, दारात यायचं नाही, एवढा पानचेट माणूस आहे तू.
हा हा का?
मग काय चावलाय ते तू?
नाही हो, माशी तर चांगलं बोलला हो.
आ, तू अशी इड बोलल पण वावरात जाऊन कसा बोलली तुला माहितीये का?
हा हा असं आहे का म्हणजे?
मग हं.
बरं आता ऐका, मी काय करते, जाऊन पाहते दोन चार दिवस त्याच्या वावरात.
कुठं काय वावरातही जाऊ नको, तुला फ्रीजच घ्यायचंय ना?
हा फ्रीज घ्यायचे मला.
हा चल तू मा संग चल. माक जरी पैसे नाही ना, तू पाहून आली का फ्रीज बीज काही?
हा पाच काल आपण जाऊ ना लगेच पाहून घेऊ ना.
तुला दुकानं माहितीये का पण?
मला सगळं माहिती आहे, मी बरोबर सापडी सापडी तुम्हाला नेते.
चाल या बाई, मी ना आता कुठं तरी पाहतो, आज कामाला जात नाही, तो संग येतो, तुला फ्रीज घेऊन देतो आणि दुकानदाराला सांगतो मा पगार झाल्यावर तुला थोडे थोडे देईल, तू मा संग माय पैसे मी देऊन टाकेल फ्रीज.
हा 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 बर. हा आता पा बरं, खरंच नवरा असा होता असा, नाही तर काय लोकांचे नवरे. तुम्ही लय चांगले बर का हो.
हा मग लय.
हा चांग मला लय आवडत आहे, म्हणून मी मा बापाला पहिल्यांदाच म्हणले होते मला हाच नवरा करायचा आहे बाई.
हम्म.
म्हणजे कोणती हाऊस पुरीतोय मावाली.
हा मग या अशी हाऊस केली का तू लगेच तुला आनंद होतो.
हा अहो मग तुम्ही नाही मग कोण माय हाऊस पोरा?
अरे लोकांना अं, लोकांना दोरी घेतली तर आपण सुरी नाही घ्यायची बाई. काय चावला ती पण आता चल.
जाऊ द्या हो, तुम्हीच माय हाऊस करणार आहे.
हा देतो घेऊन चल.